नमस्कार. AIचं भविष्य कसं असेल आणि ओपन AIचे CEO Sam Altman याबद्दल काय विचार करतात हे आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. चला सुरुवातच करूया ओपन AIच्या CEOच्या एका अशा वाक्याने जे ऐकून धक्का बसेल. ते काय म्हणतात माहितीये? GPT-4 हे आपण वापरलेलं आत्तापर्यंतचं सर्वात मूर्ख मॉडेल असेल. आता विचार करा, जे मॉडेल आपल्याला इतकं शक्तिशाली वाटतं ते जर मूर्ख असेल तर मग पुढे काय येतंय? तर मग प्रश्न हा आहे की GPT-4 सारखं एक जबरदस्त मॉडेल अचानक जुनं कसं काय वाटू लागलं? चला या पहिल्या भागात हेच जरा खोलात जाऊन बघूया.
बरं, ऑल्टमॅन असं का म्हणाले हे समजून घेण्याआधी आपण एकदा आठवूया की GPT-4 नक्की काय काय करू शकतं. अहो, साध्यासुध्या गोष्टी नाहीत. मेडिकल लायसन्सच्या अवघड परीक्षा, मोठमोठ्या कोडिंग परीक्षा या सगळ्यामध्ये या मॉडेलने माणसांनाही मागे टाकलंय. ही कामगिरी खरंच अविश्वसनीय आहे.
एवढं सगळं असूनसुद्धा ऑल्टमॅन म्हणतात की त्यांच्या टीमला आता GPT-4 वापरायला खूपच वाईट वाटतं. का? याचं कारण सोपं आहे. नवीन मॉडेल म्हणजे जे काही असेल, GPT-5 समजा, ते इतकं पुढे गेलंय की त्याच्यासमोर GPT-4 अगदीच साधंसुधं वाटायला लागलंय. यावरून एकच गोष्ट कळते, टेक्नॉलॉजी किती वेगाने बदलतीये.
आता वळूया त्या पुढच्या मॉडेलकडे, GPT-5. यातला सगळ्यात मोठा फंडामेंटल बदल काय माहितीये? हे मॉडेल फक्त तुमच्या प्रश्नांची उत्तरं नाही देणार, तर तुमच्यासाठी कामही करणार आहे. म्हणजे हा प्रवास आहे उत्तर देण्यापासून ते थेट कृती करण्यापर्यंत.
हा फरक किती मोठा आहे हे बघा. GPT-4 त्याला तुम्ही काहीही विचारू शकत होता, पण GPT-5 ह्याच्याकडून तुम्ही काहीही करून घेऊ शकता. म्हणजे बघा ना, एक चालता बोलता ज्ञानकोश आणि एक जादूचा दिवा ह्या जेवढा फरक आहे ना, तसा काहीसा हा बदल आहे. तो फक्त उत्तरं देत नाहीये, तर गोष्टी प्रत्यक्षात घडवून आणतोय. पण ही ताकद नेमकी किती आहे हे समजून घेण्यासाठी ना, चला आल्टमनच्या लहानपणीची एक छोटीशी गोष्ट ऐकूया. गोष्ट आहे त्यांच्या एका जुन्या TI-83 कॅल्क्युलेटरवर स्नेक गेम बनवण्याची.
आता जरा कल्पना करा, त्या छोट्याशा कॅल्क्युलेटरवर कोडिंग करणं म्हणजे काय असेल? किती अवघड, किती वेळखाऊ आणि किती त्रासदायक असेल. एक एक ओळ स्वतः लिहा, चुका शोधा, अक्षरशः वैताग.
आणि आता ऐका खरी गंमत. GPT-5ने तोच संपूर्ण गेम अगदी परफेक्टपणे फक्त आणि फक्त 7 सेकंदात तयार केला. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, फक्त 7 सेकंड. मग ह्याचा अर्थ असा आहे का की माणसाची क्रिएटिव्हिटी, त्याची सर्जनशीलता संपून जाईल? अजिबात नाही. उलट असं समजा की माणसाच्या सर्जनशीलतेला एक सुपर पॉवर मिळाली आहे. तुमच्या डोक्यात एक कल्पना आली आणि काही क्षणात ती तुमच्या डोळ्यासमोर तयार असेल. विचार करा, यामुळे काय काय शक्य होईल.
ओके, पण या अविश्वसनीय वेगाचा, या सुपरपॉवरचा आपल्या नोकऱ्यांवर काय परिणाम होणार? ही एक संधी आहे की एक मोठा धोका? चला, आता या मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नावर बोलूया.
ह्या बदलाची ना दोन टोकं आहेत. एका बाजूला आहे भीती. भीती अशी की एंट्री लेव्हलच्या अनेक नोकऱ्या कदाचित संपून जातील. पण दुसऱ्या बाजूला आहे एक प्रचंड मोठी आशा, एक संधी, जिथे एकच व्यक्ती अब्जावधी डॉलर्सची कंपनी उभी करू शकेल. म्हणजे भीती आणि आशा दोन्ही एकाच वेळी आपल्यासमोर उभ्या आहेत.
पण Sam Altman मात्र खूपच पॉझिटिव्ह आहेत. ते काय म्हणतात बघा, मी जर आज 22 वर्षांचा असतो ना, तर मला इतिहासातील सर्वात नशीबवान व्यक्ती असल्यासारखं वाटलं असतं. त्यांच्या मते नवीन गोष्टी घडवण्यासाठी, काहीतरी मोठं निर्माण करण्यासाठी यापेक्षा चांगली वेळ असूच शकत नाही.
आणि खरं सांगायचं तर अशी भीती काही नवीन नाहीये. आठवा, जेव्हा औद्योगिक क्रांती झाली होती तेव्हाही लोकांना वाटलं होतं की आता सगळ्या नोकऱ्या जातील, सगळं संपेल. पण तसं झालं का? नाही. उलट समाजाने पूर्णपणे नवीन प्रकारची कामं शोधून काढली. कदाचित आताही तसंच काहीतरी होईल. पण हा प्रश्न फक्त नोकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये. जर AI खरंच प्रचंड संपत्ती निर्माण करणार असेल, तर मग ती संपत्ती कोणाला मिळणार? तिचं वाटप कसं होणार? म्हणजे थोडक्यात या भविष्याची मालकी कोणाकडे असणार आहे?
आणि हाच या नव्या युगातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर AIने इतकी संपत्ती निर्माण केली जे आपण इमॅजिनही करू शकत नाही, तर ती योग्य प्रकारे वाटली कशी पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा होईल?
यावर ना ऑल्टमन एक खूप वेगळा विचार मांडतात. ते युनिव्हर्सल बेसिक इन्कम म्हणजे UBI बद्दल बोलत नाहीत, जिथे सर्वांना फक्त काही पैसे मिळतील. नाही, ते बोलतात युनिव्हर्सल बेसिक वेल्थ म्हणजे UBW बद्दल. याचा अर्थ काय, तर AI जे काय निर्माण करेल त्यात प्रत्येकाचा मालकी हक्क असेल. म्हणजे हे फक्त मदत मिळवण्याबद्दल नाहीये, तर त्या संपत्तीचा मालक होण्याबद्दल आहे.
जरा इमॅजिन करा, जगातल्या प्रत्येक माणसाला AIच्या क्षमतेचा एक छोटासा हिस्सा मिळेल. जणू काही प्रत्येकाकडे स्वतःचे AI shares असतील. यामागचा विचार काही लोकांना खूप श्रीमंत बनवण्याचा नाहीये, तर सर्वांनाच प्रचंड श्रीमंत बनवण्याचा आहे. ही खरंच एक खूप मोठी आणि क्रांतिकारक कल्पना आहे, नाही का?
आता येऊया सगळ्यात मोठा आणि खोल प्रश्नाकडे. जर मशीन आपल्यापेक्षा जास्त हुशार झाल्या, तर मग माणूस म्हणून आपलं महत्त्व काय उरेल? आपलं जगण्याचं उद्दिष्ट, आपला पर्पज काय असेल?
यावर ऑल्टमनचं उत्तर खूपच सुंदर आहे. ते म्हणतात की खऱ्या अर्थाने ज्या मानवी गोष्टी आहेत ना, त्याच सर्वात मौल्यवान, पवित्र आणि महत्त्वाच्या बनतील. म्हणजे टेक्नॉलॉजी जसजशी वाढेल तसतसं प्रेम, दया, करुणा, सर्जनशीलता यांसारख्या मानवी गुणांचं महत्त्व कमी नाही होणार, उलट ते आणखीनच वाढेल.
आपण आपला दृष्टिकोन याआधीही बदलला आहे, नाही का? सुरुवातीला आपल्याला वाटायचं की पृथ्वीच विश्वाच्या केंद्रस्थानी आहे. मग कळलं की नाही, सूर्य केंद्रस्थानी आहे. आणि आता तर आपल्याला माहीत आहे की आपण या अथांग विशाल विश्वात एका छोट्याशा धुळीच्या कणासारखे आहोत.
विश्वात आपलं स्थान जरी बदललं तरी आपण स्वतःला आपल्या कथेचा नायक मानणं कधी सोडलं का? नाही. ती मेन कॅरेक्टर एनर्जी आपण टिकवून ठेवली. ऑल्टमनांना वाटतं की AI सोबतही आपण हेच करणार. आपली जागा कदाचित बदलेल, पण आपलं महत्त्व आपण टिकवून ठेवू.
पण ही गोष्ट ऑल्टमनसाठी फक्त एक थिअरी नाहीये, हा त्यांचा एक अनुभव आहे. एकदा GPT-5ने एका इतक्या अवघड प्रश्नाचं उत्तर दिलं जे त्यांना स्वतःला देता आलं नाही. तो क्षण त्यांच्यासाठी "अरे देवा, हेच ते" असा होता. मशीन आपल्यापुढे निघून गेल्याची ती पहिली खरी खुली जाणीव होती.
आणि हाच अनुभव आपल्याला या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. जसजसं AI आपल्यापेक्षा अधिक हुशार होत जाईल, तसतसं माणूस असण्याचा खरा अर्थ काय असेल, यावर नक्की विचार करा.